जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती नंदुरबार शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील साक्री नाका परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवंदन करत सामूहिक बौद्ध वंदना करण्यात आली. जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येत आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून भीम अनुयांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्यात, तर बाबासाहेब यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे. या सामूहिक बुद्ध वंदनेला नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी, नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासह असंख्य अनुयायी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांनी हात जोडायचे आहेत.
तसेच विविध संघटनेतील पदाधिकारी, राजकीय संघटनेतील पदाधिकारी, आज डॉक्टर बाबा आहोत. ही जयंती फक्त आपल्याला नाचून साजरी करायची नाही, आता वाचून आणि वैचारिक कार्यक्रमाने जयंती या ठिकाणी बुद्धवंदना घेत असताना पायातील पादत्राणे आपण सर्वांनी आपण सामूहिक बुद्धवंदनेसह आपण या ठिकाणी सर्वांनी हात जोडायचे.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
अमर रहे, अमर रहे. निमलचक्षुगभीरघोषं गौरवर्णं सुकायं अभयचित्तं विभयकामं सुरतधर्मं सुखदं तीर्थराजं सुजननेतं भीमरावं स्मरामि.
दिव्य प्रभरत्न तू, साधु वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा, सकलं विद्यापती सार सत्संगती, करी आपला रूपा, मुक्तिपथ कोडता उदारिता गतीचा मार्ग साजा, राष्ट्रघटना शोभते भारती, महामानव शरण बुद्धासनी, शरण धम्मासनी, शरण संघासनी, भीमराजा संपदा सकतीर्थ पर्योदपनं, एतं चरितं जये धम्मचार बहुभासती.
Saraṇaṃ Buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
सर्वांनी बोला.
Natthi me sarve saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena. Saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me. Namo dhammāya, namo saṅghāya.
भारतीय राज्यघटनेचा जय भीम.
जय भीम.